ह्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा भूगोल विषयाचा पाठ क्रमांक चार हवा व हवामान या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. इथे प्रश्न क्रमांक अ दिलेला आहे, मी कोण? मग आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, त्यावरून ते ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे, मी नेहमी बदलत असते. याचं उत्तर आहे हवा. त्यानंतर पुढील विधान आहे, मी सर्व ठिकाणी सारखी नसते. याचं उत्तर आहे हवामान. दोन विधानं झाली. आता पुढील विधान पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, मी जलबिंदूंचे स्थायू रूप असते. तर याचं उत्तर आहे हिम. आणि त्यानंतर चौथं विधान आहे, मी वातावरणात बाष्परूपात असते. याचं उत्तर आहे आर्द्रता. इथे आपला प्रश्न क्रमांक अ कंप्लीट झाला. आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक ब, उत्तरे लिहा, ज्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, महाबळेश्वरचे हवामान थंड का असते? मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच ठिकाणी म्हणजेच अति उंचावर आहे. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. त्यानंतर आता पुढील उपप्रश्न पाहूयात, जिथे आपल्याला विचारलेलं आहे, समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते कारण काय? मग इथे लिहायचं, समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या उष्णतेने तापते, त्या पाण्याची वाफ म्हणजेच बाष्प हवेत मिसळते. हवेतील बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यावर हवेतील आर्द्रता वाढते, म्हणून समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते. त्यानंतर आता पुढील उपप्रश्न पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, हवा व हवामान यांमध्ये कोणता फरक आहे? मग याचं उत्तर लिहायचं, एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थितीला हवा म्हणतात. या उलट एखाद्या ठिकाणच्या हवेच्या दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असं म्हणतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो, मात्र हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात.
उपप्रश्न क्रमांक चार, हवेची अंगे कोणती? मग इथे उत्तर लिहायचं आहे, तापमान, आर्द्रता, वारे, वायुदाब, वृष्टी ही हवेची मुख्य अंगे आहेत. त्यानंतर पुढील उपप्रश्न, समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? तर बघा, इथे आपल्याला दोन मुद्द्यांमध्ये उत्तर लिहायचं आहे. पहिला मुद्दा लिहायचा आहे समुद्र सानिध्याचा हवामानावर होणारा परिणाम आणि समुद्रसपाटीपासूनच्या उंचीचा हवामानावर होणारा परिणाम, अशा दोन मुद्द्यांमध्ये हे उत्तर लिहायचं आहे. पहिला मुद्दा लिहूयात, समुद्र सानिध्याचा हवामानावर होणारा परिणाम. समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात सूर्याच्या उष्णतेने समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाण्याची वाफ होऊन हवेत मिसळते. त्यामुळे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण वाढून तापमान दमट होते. याउलट समुद्र सानिध्य नसणाऱ्या भागात बाष्पाचे प्रमाण कमी असल्यास हवामान कोरडे होते. तर इथे पहिला मुद्दा झाला. आता पुढे जाऊयात. तर यामध्येच आपण दुसरा मुद्दा लिहायचा आहे, समुद्रसपाटीपासूनच्या उंचीचा हवामानावर होणारा परिणाम. मग इथे लिहायचं आहे, समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होते, त्यामुळे हवामान थंड असते. या उलट समुद्रसपाटीजवळच्या भागात भूपृष्ठजवळची हवा तापलेली असल्याने हवामान उष्ण असते. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक क, खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. आपल्याला एक तक्ता दिलेला आहे ज्यामध्ये आपल्याला इथे हवामान दिलेलं आहे आणि हे हवामान असणारं ठिकाण, शहर आपल्याला दुसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे. तर सर्वात अगोदर दिलेलं आहे उष्ण. मग उष्णसाठी आपण भोपाळ हे शहर लिहूयात. त्यानंतर उष्ण व दमट, तर इथे आपण मुंबई शहराचं नाव लिहूया. त्यानंतर आहे शीत, मग इथे आपण लिहिणार आहोत शिमला. त्यानंतर आहे उष्ण व कोरडे, मग यासाठी आपण ठिकाणाचं नाव लिहूयात नागपूर. आणि त्यानंतर शीत व कोरडे दिलेलं आहे, मग ह्यासाठी आपण महाबळेश्वर ह्या शहराचं नाव लिहूया. तर इथे आपला प्रश्न क कंप्लीट झाला. पुढे जाऊयात. तर इथे प्रश्न क्रमांक ड, इथे देखील आपल्याला एक तक्ता दिलेला आहे जो तक्ता पूर्ण करायचा आहे. मात्र ह्या तक्त्यामध्ये आपल्याला हवा व हवामान यातील फरक स्पष्ट करून लिहायचा आहे. तर सर्वात पहिला मुद्दा इथे दिलेला आहे वातावरणातील अल्पकालीन स्थिती. मग त्यावेळी आपण हवामानात काय लिहिणार, तर ही दीर्घकालीन स्थिती असते, म्हणून आपण लिहायचं हवेची दीर्घकालीन स्थिती.
त्यानंतरच्या फरकामध्ये आपल्याला हवामानामध्ये मुद्दा दिलेला आहे लवकर बदलत नाही, तर त्याऐवजी आपण हवेमध्ये लिहायचं आहे की ही तर लवकर बदलते, म्हणून इथे लिहायचं आहे लवकर बदलते. आता पुढील मुद्दा हवेमध्ये दिलेला आहे विशिष्ट ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केली जाते, तर आपण हवामानाच्या बाबतीत लिहायचं सर्वच ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. त्यानंतरचा मुद्दा आपल्याला हवामानासाठी दिलेला आहे हवामानाची अंगे तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब. मग आपण हवेमध्ये लिहायचं आहे हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न क्रमांक ड कंप्लीट झालेला आहे आणि यासोबतच पाठ क्रमांक चारचा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करून हे चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या सर्व लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.